आज आपण पाहणार आहोत हॉटेल स्टाईल सोयाबिन कोफ़ता कसा बनवायचा. अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण सोयाबिन कोफ़ता कसा बनवायचा ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. झटपट बनवून तयार होतो, चवीला देखील छान बनतो आणि मेन म्हणजे छोट्या टिप्स वापरून कसा बनवता येईल आणि ती सेम हॉटेलसारखी टेस्ट आपल्याला घरी कशी आणता येईल ते आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. तर चला तर मग पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता मी बनवून तयार केलेला आहे. तर सोयाबिन कोफ़ता बनवण्यासाठी मी काही सोयाबीनचे दोन पॅकेट्स आणले होते किंवा तुम्ही तुमच्याकडे जे कोणतं सोयाबीनचं पॅकेट अवेलेबल असेल तर ते छान स्वच्छ धुवून घ्या तुम्ही. इथे फॉर्च्यूनचं माझ्याकडं सोयाबीनचं पॅकेट होतं तर ते मी धुवून व्यवस्थित घेणार आहे आणि नंतरनं ते एक पाच ते पाच मिनटं छान मी बॉईल करून घेणार आहे. कारण ही जी सोयाबीन असते ना त्याला एक घाण स्मेल असते, ती जर स्मेल राहिली तर मग ते खाल्ल्या जात नाही किंवा जास्त करून आवडत नाही कुणाला ते सोयाबीन. तर त्याच्यामुळं त्याची जी स्मेल आहे ती पूर्णपणे व्यवस्थित धुवून गेली पाहिजे छान. तर मी आधी हे थंड पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार आहे. आता हे मी पाच एक मिनटं बॉईल करून घेणार आहे छान. तोपर्यंत जेव्हा हे बॉईल होते तेच ते तेव्हाच मी आपण ह्याची जी मसाल्याची तयारी आहे ती देखील करून घेऊयात. तर इथे मी एक चमचा धने, दालचिनी, एक वेलची असे व दोन ते तीन लवंग असे खडे मसाले घेतले, ते तेलामध्ये परतून घेणार आहे. दोन मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे आहेत. कांदा हलकासा आपल्याला ब्राऊन रंग येईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला कांद्याचा रंग चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये हलकासा टोमॅटो घातलेला आहे. मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक पाच ते सहा काजू घेणार आहे. आपण नुसतं टोमॅटो आणि जर कांदा घातला तर ती ग्रेव्ही अशी पातळ पाणी एकीकडे होतं, त्याच्यामुळे काजूनी काय होतं, ही जी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आहे ना घट्ट आणि थिक, तर ती ॲज it is तशीच भाजीमध्ये राहते. आता जे सोयाबीन छान आपण बॉईल करून घेतले होते ते मी व्यवस्थित पिळून सगळं ते परत दोन पाण्याने छान धुवून घेतलेत. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. याच्यामध्ये मी एक दोन ते तीन लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत, तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. जर तुम्हाला तिखट नको असेल तर तुम्ही तिखट म्हणजे हिरवी मिरची स्किप केली तरी चालेल. थोडेसे जिरे घातलेले आहेत आणि हे मिक्सरला मी छान बारीक पेस्ट करून घेणार आहे याची. तर इथे तुम्ही पाहू शकता हे मिक्सरला बारीक झालेलं आहे, व्यवस्थित करून घेतलेलं आहे ग्राइंड.
तर अशाच पद्धतीने मी राहिलेले जे सोयाबीन आहेत ते देखील बारीक करून घेणार आहे. पण आता याच्यामध्ये मी ज्या मिरच्या घातल्या होत्या त्या इथे मी मिरच्या घालणार नाही, कारण याची जी घट तिखटपणा जास्त येऊ शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही स्किप केलं तरी चालेल, कारण मी याच्यामध्ये मिरच्या घातल्या होत्या. तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार कमी जास्त करा. चवीनुसार मीठ घालायचं आहे व आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पूर्ण छान मिक्स झालेलं आहे. आता याचे मी मध्यम आकाराचे तुम्हाला हवे तसे ह्याला शेप देऊन गोळे करून घेऊ शकता. तर मी याला गोल गोल असे व्यवस्थित कोफ्त्यासारखे गोळे करून घेणार आहे. इथे पाहू शकता. तुम्हाला वेगवेगळ्या शेपमध्ये बनवायचं असेल तसंही बनवलं तरी हरकत नाही. तर अशाच पद्धतीने इथे सर्व माझे बनवून तयार झालेले आहेत. मी इथं थोडंसं शालू फ्राय करून घेणार आहे. हे कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. ते तेल छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये मी एक एक करून हे घातले व तेलामध्ये व्यवस्थित शालू फ्राय करून दोन्ही साईडनी व्यवस्थित हे करून घेणार आहे मी. तुम्ही इथं पाहू शकता त्याचा रंग देखील चेंज झालेला आहे आणि याचं जे कडकपणा जो असतो ना तो कॉर्नफ्लॉवरमुळे व्यवस्थित त्याला एक कडकपणा बाहेरून येतो, तर तो चवीला देखील छान लागतो. तर अशाच पद्धतीने एक एक करून मी सर्व कोफ्ते तळून घेणार आहे, फ्रा फ्राय करून घेणार आहे. तर आता सर्व कोफ्ते आपले तळून झालेले आहेत. तर आता आपण जो वाटण केलं होतं आपण कांदा टोमॅटोचं, तर ते मी मिक्सरला बारीक करून घेतलं होतं. आता आपण भाजीला फो फोडणी कशी द्यायची त्याची तयारी करूया. तर इथे मी कढईमध्ये दोन चमचे तेल घातले व थोडासा लसूण घातलेला आहे, एक तेजपत्ता. हे छान परतलं की आता आपण जो वाटण केलेलं आहे ते याच्यामध्ये घालूयात. इथे तुम्ही पाहू शकता.
हे हलकंसं परतवून घ्यायचं आहे व गरजेनुसार तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर तुम्ही ते पाहू शकता हे कोफ्ते पण आपले कसे तळून तयार झालेले आहेत. याला एक छान उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा हळद, दोन चमचे धनेपूड, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला. तर हे सर्व मसाले आपल्याला इथे एकजीव करून घ्यायचे आहेत. थोडीशी मी वरतून कस्तुरी मेथी देखील घातलेली आहे. आता हे मसाले छान आपल्याला तेलामध्ये परतवून म्हणजे मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. आता चवीनुसार मीठ घालूयात. तुम्हाला तिखटाचं प्रमाण कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही तिखटाची कन्सिस्टन्सी घेऊ शकता, कारण आपण कोफ्त्यांमध्ये पण तिखट घातलेलं आहे आणि भाजीमध्ये पण, तर ते एक्स्ट्रा जास्त तिखट नको व्हायला, तर तुम्ही ते सोयाबीनमधलं मिरच्या स्किप करा. तर इथे छान आपली भाजी उकळलेली आहे, छान कट आलेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये जे मी हे केलेले आहेत कोफ्ते तयार केलेले आहेत तर ते घालूयात. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम वगैरे असेल तर तुम्ही ती देखील घातली तरी हरकत नाही, त्याने पण एक छान टेस्ट येते. अगदी हॉटेलसारखी बनवून तयार होते. आणि कोफ्ते तर तुम्ही म्हणाल की आपण हे हॉटेलमधूनच विकत आणलेले आहेत का काय, एवढे व्यवस्थित आपण घरच्या घरी बनवून तयार करू शकता. सेम तुम्ही याच पद्धतीने बनवले तर नक्कीच छान तुमचे कोफ्ते बनवून तयार होतील. तुम्ही पाहू शकता भाजीची कन्सिस्टन्सी. तुम्हाला जर थोडीशी घट्ट कन्सिस्टन्सी नको असेल, थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. पाहू शकता. तर इथे आपली भाजी अशी बनवून तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा.